थोर सन्मित्र युवा फाउंडेशन वरणगाव यांच्या वतीने चौधरी वाड्यातील मंगल कार्यालयामध्ये गुणवंताचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे येथील उद्योजक भालचंद्र कोलते हे होते, तर उद्घाटक प्रसंगी वायरलेस अधिकारी SD Patil हे होते. कार्यक्रमात सागर चौधरी, डॉक्टर प्रफुल्ल चौधरी, कुमारी तेजस्विनी शिंदे, कुमारी शोभा बाऊस्कर या उच्च विद्याविभूषित व्यक्तींचा तसेच शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात प्रगती करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी राजेंद्र चौधरी, संजू कोलते, चेतन पाटील यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. समाजात एकजूट होण्याचे आवाहन अध्यक्षांनी यावेळी केले. कार्यक्रमाची सूत्रसंचालन विजय झोपेसर यांनी केले असून अशा कार्यक्रमात आज आयोजन होणे समाजात अत्यंत गरजेचे आहे. अशा कार्यक्रमामुळे येणाऱ्या युवा पिढीला मनोबल मिळते.
युवा फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, आपल्या समाजाचे सर्व समाज बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, युवा फाउंडेशनच्या माध्यमातून विद्या विभूषित कर्तव्य
या कार्याला आपण सर्वांनी समाजाने उत्तेजना द्यायला पाहिजे आणि त्याविषयी काही समाज सुधारण्यासाठी जर काही गोष्टी वाटत असल्या तर वैयक्तिक भेटून प्रेमाने त्या डिस्कस करायला पाहिजे. माझी जन्मभूमी वरणगाव, कर्मभूमी पुणे. या समाजाने आणि देशाने माझ्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे.
थोर सन्मित्र युवा फाउंडेशन वरणगावतर्फे चौधरीवाड्यामधील मंगल कार्यालयात एक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात थोरगावणकर समाजातील विविध क्षेत्रात प्रगती करणाऱ्या विद्यार्थ्यांचे व विविध क्रीडा क्षेत्रात गुणवंत क्रीडापटूंचे या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. विविध मान्यवर या समाजातील इंदोर, मुंबई, पुणे या ठिकाणी उद्योजक, त्याप्रकारे उच्च विभूषित लोकांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी यावर्षी दरवर्षी बोलवले जाते आणि या ठिकाणी त्यांचा सत्कार केला जातो. थोरगावणकर समाज हा अत्यल्प असल्याचे यावेळी अध्यक्षांनी सांगितले आणि प्रत्येकाने संघटित व्हायला हवे या ठिकाणी त्यांनी प्रयत्न करायला हवे हे सुद्धा सांगितले. या ठिकाणी विविध लोकांचा सत्कार करण्यात आला आणि विविध क्षेत्रातील लोकांना उन्नतीसाठी काय काय प्रयत्न करायला हवे या प्रयत्न करायला हवे यासाठी प्रयत्न करण्यात आलेला आहे. न्यूज महाराष्ट्रासाठी मनोहर लोणे, वरणगाव.